खान्देश स्पीड न्यूज, आवाज आम जनतेचा, आवाज आपल्या हक्काचा.
नमस्कार, मी API Shatrughan Patil. दिनांक 5/5/2025 रोजी सायंकाळी आम्हाला माहिती मिळाली की आग्रा हायवेपासून 1 किलोमीटर अंतरावर गडतारकडे जाणाऱ्या रोडवर एका शेतात पुरुष जातीचे प्रेत पडलेले आहे अशी माहिती मिळाली. सदर ठिकाणी आम्ही जाऊन खात्री केली असता एका पुरुष जातीच्या प्रेत मिळून आले. सदर प्रेताच्या गळ्याभोवती एका रुमालाने त्याचा गळा बांधलेला होता. त्यानंतर आम्ही आजूबाजूचे गावातील व इतर परिसरातील लोकांनी प्रेताची पाहणी केली असता परंतु सदर प्रेत हे कुणाचेही माहितीचे किंवा ओळखीचे मिळून आले नाही. त्यानंतर सदर प्रेत हे आम्ही PM कामी थाळनेर हॉस्पिटल या ठिकाणी पाठविले. डॉक्टरांनी त्यावर PM केल्यानंतर सदर पुरुषास घातपात करून मारल्याचे निष्पन्न झाल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे सर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री काळे सर, माननीय उपविभागीय अधिकारी शिरपूर विभाग श्री सुनील गोसावी सर यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 7/5/2025 रोजी थाळनेर पोलीस ठाणे गुर नंबर 70/2025, भारतीय न्याय संहिता कलम 103(1, 238 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सर्व नागरिकांना असे आवाहन करण्यात येते की सदर गुन्ह्यामधील मयत हा कुणाचा नातेवाईक असेल, कुणाचा ओळखीचा असेल, कुणाचा मित्र असेल, त्यांनी कृपया सदर मयताचे फोटो पाहून अशी काही माहिती मिळून आल्यास थाळनेर पोलीस ठाणे येथे संपर्क साधावा. जो कोणी मयताच्या ओळखीबाबत माहिती देईल त्यांना योग्य ते बक्षीस देण्यात येईल. धन्यवाद.